मित्रांनो, 21 आणि 22 मार्च 1920 या दिवशी कोल्हापूर संस्थानातील माणगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली दक्षिण महाराष्ट्र दलित परिषदेचे प्रथम अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनात छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. 22 मार्च 1933 रोजी अहिल्याश्रम पुणे येथे महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला. मित्रांनो, रविवारी आणि इतर कोणत्याही सुटीच्या दिवशी काम करण्यासाठी वेतन, भारत सरकार प्रेस, वस्तूंच्या किमतीवर नियंत्रण आणि कोळशाच्या वितरणाचे नियोजन अशा अनेक महत्त्वाच्या विषयांवर दिनांक 22 मार्च 1944 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत चर्चा केली.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.